भेटलेल्या कोणत्याही गोष्टीचा वापर झाला तरच चांगलं वाटतंय हो. सो हे काल मी तुम्हाला चॉपर दाखवलं होतं, आज काहीतरी पाहिलं मी टीव्हीला आणि करून खायची इच्छा झाली, म्हणजे चला आता लगेच करूया आपण. त्यासाठी कांदा बारीक चिरवून घेतला होता. YouTubeवर तुम्ही नाव सांगणार नाही, कारण रेसिपी बघितल्यावर तर तुम्हाला कळेलच. वांग्याची भाजी केली आहे. वांग्याची भाजी अहोंना आजच्या पप्पांना आवडत नाही, सो म्हणजे त्यांनी पण खातील आणि काहीतरी वेगळं होईल म्हणून ट्राय करूया म्हणलं हे कसं होतंय बघूया. त्यासाठी बारीक कांदा पाहिजे होता, माझ्याकडे मोठा कांदा होता म्हणून म्हणलं चॉपरने चॉप करून घेऊया. दिलेल्या गोष्टीचा काहीतरी उपयोग. इथे बघू शकता कांदा छान मस्त बारीक झालेला आहे. आता एक टोमॅटो बारीक करून घेऊया. इथे बघू शकता छान मस्त कांदा चॉप करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. इकडे अंडी आहेत आणि हा किचनवर झालेला पसारा आहे, बघू शकता. तुमचाही स्वयंपाक करताना असाच पसारा होतो का नक्की सांगा. आणि हे आम्हाला चटका फटका लागते स्वयंपाक करताना मध्ये मध्ये तोंडात टाकायला. चला नेक्स्ट आपण रेसिपीला सुरुवात करूया आता. सो इथे आता एकीकडे कढई आणि एकीकडे तवा दोन्ही गरम व्हायला ठेवलेला आहे आणि आपल्याला दोन्हीही लागणार आहे. दोन्ही छान मस्त गरम झालेलं आहे. नेक्स्ट स्टेप, दोन्हीकडेही तेल छान मस्त गरम झालेले आहे. कढईमध्ये कांदा टाकून घेऊ. इकडे बघू शकता कांदा छान मस्त <clears throat> कांदा टमाटर छान मस्त फ्राय होतोय. इकडे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे, बारीक गॅस करते. इकडे बघू शकता अंड मी एक फोडून घेतलेला आहे. त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं मीठ, थोडीशी चटणी आणि हे चांगलं फेटून घेऊया. फेटून घेतल्यानंतर ना आपण ह्याची पोळी करूया. मी ज्या यूट्यूबवरचं जे बघितली होती ही रेसिपी, त्यांनी हे फेटून घेतलं नव्हतं, डायरेक्ट असंच टाकलं होतं अंड. त्यात जिरे पावडर आणि थोडीशी मिरी पावडर टाकली होती. सध्या माझ्याकडं दोन्हीही अवेलेबल नाही आहे, पण खाण्याची इच्छा झालेली म्हणून जे आहे त्या इंग्रेडियंट्समध्ये मी केलेलं आहे हे. ते बघू शकता अंड्याची पोळी आपली छान मस्त तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपण चार अंड्यांच्या पोळ्या करून घेणार आहोत. कांदा छान आपला इथं फ्राय झालेला आहे. त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे मी, थोडीशी चटणी दोन चमच, तिखट तुम्हाला हवं तेवढं, तुम्हाला सो तिखट लागणार आहे, थोडंसं चवीनुसार मीठ आणि छान मस्त परतून घ्यायचं आहे. इकडं आधी ह्याला पलटी करूया.
तेलात काय म्हणतात कांदा टमाटा आणि ह्याच्यातच जर चटणी टाकली ना दोन्हीच एकजीव होऊन छान लागते. बुरची करताना पण असंच करायचं, त्यामुळं काय म्हणतात मिक्स छान होतं चटणी. शकता छान मस्त तेल सुटलेलं आहे. त्यात थोडं पाणी टाकूया आता, थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही. आणि कांदा थोडासा ह्याच्यात एकजीव होऊ द्यायचा, शिजू द्यायचा, छान मस्त उकळी येऊ द्यायला. आता इकडे ऑमलेट आहे एक शिल्लक बाकी. इकडे बघू शकता छान मस्त उकळे आलेले आहे, तेल कसं वरती आलेलं आहे. आणि ह्याच्यात मी कसुरी मेथी टाकलेली आहे वरतून. इकडे आपले ऑमलेट पण तयार आहेत. सो आता नेक्स्ट काय आहे ते सांगते. ह्याला उकळे आलेले आहे. हे जे आपण ऑमलेट केलेलं होतं ते ह्याच्यात टाकायचं आहे. आणि एक पाच मिनटं फक्त ह्याला थोडीशी उकळी येऊ द्या छान मस्त. त्याच्यावरून कोथिंबीर आपण टाकूया. छान मस्त तयार आहे आपली रेसिपी. भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा. आज आम्ही चपातीसोबत खाणार आहे. आज आम्ही भाकरी केलेल्या नव्हत्या. इकडे बघू शकता एक रेसिपी करण्यासाठी मी एवढा पसारा घातला होता. हा पसारा आवरून घेऊया पहिल्यांदा आणि मग जेवूया. किचन इथं छान मस्त क्लीन करून घेतलेला आहे. गॅस पुसायचा राहिलेला आहे, जेवण झाल्यावर पुसणार आहे. आवरलेला आहे. <clears throat> इथे बघू शकता फायनल रिझल्ट त्याचा असा आलेला आहे. मला का दाखवलं नाही मी आज, तर आमचा अवतार निघाला आहे आज. अधिराजने माझे केस पूर्ण विस्कटून वगैरे टाकले होते, आवरलं होतं पण त्याने पाक सगळे केस वगैरे विस्कटले होते. आणि माझं नंतरनं ठरलं हे करायचं, म्हणून मला फक्त जस्ट रेसिपी दाखवूया, बाकी काही नको. मग चला आम्ही आता जेवून घेतो. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंद जाओ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.